थडगे. त्या बागेतल्या त्या कोपऱ्यात एक छोटे थडगे होते. आसपास कोणीच फिरकत नसल्याने आपण बिनधास्त तिथे भेटत असू. त्या काळी थडगे हा आपला परवलीचा शब्द होता. आपल्या भेटीचे संकेत त्या शब्दातूनच दिले जायचे. तशी तर ती बाग नेहमीच फुललेली असायची. तशी तर ती बाग नेहमीच फुललेली असायची, पण खरा बहर मात्र आपल्या त्या कोपऱ्यात असे. पण खरा बहर मात्र आपल्या त्या कोपऱ्यात असे. सुवासिक सुगंधित फुलांचे ताटवेच्या ताटवे बागेत फुललेले असत. सुवासिक सुगंधी फुलांचे ताटवेच्या ताटवे बागेत फुललेले असत, पण मादक सुगंध मात्र आपल्या त्या कोपऱ्यात दरवळत असे. पण मादक सुगंध मात्र आपल्या त्या कोपऱ्यात दरवळत असे. कितीतरी गुजगोष्टी अगदी मनाच्या तळातल्या तिथेच बोललो. कितीतरी गुजगोष्टी अगदी मनाच्या तळातल्या तिथेच बोललो. दर दिवसागणिक प्रेम बहरत होतं आपलं. दर दिवसागणिक प्रेम बहरत होतं आपलं. आपल्या सहवासाने त्या थडग्याभोवती नाजूक सुंदर फुले उमलू लागली होती. आणि अचानक नियतीनं सारं चित्रच बदलून टाकलं. आणि अचानक नियतीने सारं चित्रच बदलून टाकलं. एकमेकांसोबत कायम राहण्याची इच्छा असणारे आपण दोघे काही काळातच दोन ध्रुवावर फेकले गेलो. एकमेकांसोबत कायम राहण्याची इच्छा असणारे आपण दोघे काही काळातच दोन ध्रुवावर फेकले गेलो. आता कधी चुकून त्या बागेत गेलो आता कधी चुकून त्या बागेत गेलो तर त्या जागेवर आता काटेरी झुडपे उगवलेली दिसतात. तर त्या जागेवर आता काटेरी झुडपे उगवलेली दिसतात. आणि मग भास होतो मला आणि मग भास होतो मला जणू आपल्या प्रेमाचे तिथे एक थडगे झाले आहे असा. जणू आपल्या प्रेमाचे तिथे एक थडगे झाले आहे असा.